नागपुडीपर्यंत हाय चांगलं, ती म्हणाय नाही. परत शोधलेला नारळ कसा दिसतो तसं कपाळ धावते गाईला. काय धावते?
कप.
तोंडाच्या नळी बघा किंवा तिचा
गाय भरली म्हणजे महिन्याभरात कसली गाय धावणार ही. गाय खायला चांगली
कानकवाळी किंवा तिचा गळ्याचा आकार
हम्म.
काय
आहे का,
देईल तेवढी पेंड खाते आहे, सगळं खाते आहे, सगळं खायला
खायला चांगली, फक्त पहिल्या मालकाच्याच सांभाळणी झालेली नसते.
बरोबर.
मग ही आता ही चेहरा ही रूप हुडकून मिळत नाही परत. काय
हुडकून मिळत.
हुडकून मिळत नाही, बारीक लक्ष द्यायचं आपण त्या दृष्टिकोनात. मी मगाशी काय वाक्य वापरलं होतं, कुठलीही गोष्ट बघताना भर देऊन बघायची, उगाच सहज दाखवली म्हणून बघायची नाही किंवा आपण बघायला आलोय म्हणून बघायची नाही. काय
बरोबर आहे.
पायाला मेथ्याला गाय सगळी चांगली लाकडाव काय
तिचा उभा राहायचं थाट बघायचा.
गाय लय बारीक राहत नाही. आपल्या मोठ्या गाय एवढी गाय
हम्म.
त्या गाय एवढी ती खराब वाळली त्या पाया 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 त्या गाय एवढी.
हे गप का
ए
काळवीट म्हणजे नागपुडी काळी.
हा.
तुम्हाला सांगतो डोळं
त्या गळा बिळा सगळा घोड्या पिल्लेवणी आहे हो.
हम्म.
काय हा
नक्क्या गिक्क्या सगळं कायच आहे तो.
आणि शिंग बुडक्यातून सुद्धा घट्ट, म्हणजे अशी पिट्टी शिंग नाही ती, किंवा तिची तोंडाची धार बघायची सारखी.
हा हा.
कशी आहे तोंडाची धार?
नजर नजर आहे हो गाईला.
आ हा, फक्त विषय राहिला आता पोटात भरीजा काय राहिला.
नजर. हा, ते काय आपल्या आपल्यावर डिपेंड राहतंय सोडा.
हा,
ते कसं कोण अं, निगा करल, काय करल.
हा
फक्त इथून पण गेल्यानंतर
हा, सांभाळल्यावर आहे.
लय झालं तब्येत एक सहा महिने तब्येत सुधारून टाइम पेंड
प्रदीप भाऊ
हा
केली.
तुम्ही इथून पण गेल्यानंतर गाजलेल्या प्रदर्शनात नंबर आलेल्या बैलांची ही कळाशी वासरांची आहे का बघायची, फक्त पिल्ल्याची कोणाच्या काय बघायची.
हा हा
हे गाप ग गाप आहे का गाप आहे का, मारलेला सण होते का?
हा हा.
ये चल ये.
मेन साहेब शिंग तोंड म्हणा.
सायकात जमून आहे आणि ही बामणी नव
हम्म. हम्म.
कसे मागं सरा जरा थोडं, तुम्ही मागं सरा, उभारले चांगली म्हणजे फोटो काढायसाठी. सावकाश सावकाश तारा ये.